कृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. काय झालं, आज बिगवन या ठिकाणी स्वयंपाकासाठी होतो माऊली, परंतु जास्त बिझी असल्या कारणाने मेनू जास्त होतं आणि पळापळीमध्ये मी तुम्हाला रेसिपी दाखवू शकलो नाही, परंतु आता तयार झालेले आयटम मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. रामकृष्ण हरी माऊली. झाली पालखीची वारी, आता एकंदर आपल्या धंद्यावर हटलो. धंद्यावर म्हणजे कॅटर्स लाईन. आता हे का सध्या ऑर्डरचं काम चालू आहे. हो का इथं आता जिरा राईस बनवण्याचं काम चालू आहे. बघितलं का? हे का हे जिरा राईस बिगवनला आता स्वयंपाक चालू आहे बघा सध्या बिगवनला. हा हे का हे जिरा राईस बनवण्याचं काम चालू आहे. हे काय सहकार्य हाताखाली बघा, सहकार्य करण्यासाठी आमचं भाच्या भाई बघितलं का? हो का इकडं माऊली खारतोडे बसल्या ते आमचं व्हिडिओ बघितलं का? हा हे काय इकडे लापशी झाली, लापशी तयार झाली. आता जिरा भात चाललाय. हा हे का इकडं उलगडू नका, काढू नका, काढू नका, थांबा. हे काय इकडं सगळं साहित्य बघा मांडलंय. बड्डे बारशाचा कार्यक्रम आहे एकंदर. बघितलं का? हे इथं एक साहेब आहेत शेतकी अधिकारी, आणि त्यांच्या इथं बिगवनला हे कार्यक्रम चालू आहे एकंदर स्वयंपाकाचा. आणि संपूर्ण मेनूचा अपडेट मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. जे जे मेनू तयार होतील तसं तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. मसाला मटकीचं चालू आहे एकंदर. पाहिलं का हे मसाला मटकी? बऱ्यापैकी तयारी चालली सकाळपासून. मटकी झाली, मसाला मटकी झाली, डाळ तडका तेवढा राहिला या, लापशी झाली, जिरा राईस झाला. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे हो काही आमचं ज्याने जिगर, आमचं हे ज्याने जिगर आता हजर झाल्याबद्दल आमच्या मनाला थोडीशी तसल्ली निर्माण झाली. बघितलं, हा बघा माझा ज्याने जिगर. ओके, डाळ तडक्याची फोडणी चालू आहे. पाहिलं इकडं डाळ शिजवून घेतलेली आहे. आता हा तडका चालू. महिलांचं इथं कणिक मळायचं चालू आहे पुऱ्यांसाठी. पाहिलं का, महिला कणिक मळण्याचं काम चालू आहे. तिकडं आमचं जिगरी सहकार्यासाठी तटस्थ बसून आहे, काय कमी जास्त बघायला. बरोबर कसं काय चाललंय एकंदर पुऱ्याचा कार्यक्रम बघितला का? आता सध्या इथं कार्यक्रमाच्या निमित्तानं हा पुऱ्या लाटण्याचा कार्यक्रम बघ. आता संध्याकाळी प्रत्येकाच्या मोबाईलला दिसणार आहे हे.
हा हा,
युट्यूबला तुमची लिंक आहे ना? त्या देवीच्या ह्याच्या वेळेस टाकलं होतं ना युट्यूबला.
मी काय म्हणतोय, आता संध्याकाळी सगळीकडे दिसणार, आपल्या भारताचे दिसणार सगळं. हा चालू आहे. तुम्ही आता जी बी काय बोलताल ते सगळं ह्याच्यात होत या.
होय, तुमची कोणती लिंक आहे काय विचारते ते या.
लिंक नाही, नुसतं आप्पा महाराज सर्च करायचं युट्यूबला सगळं दिसत. अशा पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये केल्या जातात पुऱ्या. पाहिलं
हो का, एका साईडला जाड, एका साईडला देव गोळ्या आहे. आता गोळ्या दे.
जुनी झाली का? काय जुनी झाली का? जुनी झाली नाही. पहिली तरी म्हणताय का? आता माझ्या एक कुळकुट असं करायचं थोडस लांबवायला. ते खाली नाही आता खाली नाही तरी पण देखील असं करायचं तरी. सोनाबाई बहीण कवशी झालं तुमचा नाही.
पुरे बायांचं व्हिडिओ चाललाय, पुरे लढणार आहे, पुरे हे करणार.
आधीच्या बायांचं केलं की केलं केलं आपणच राहिलं दिसतंय, त्यामुळे तर चाललंय तुमचं. कुठं कार्यक्रम असल्यावर.
कस काय माऊली, समोर तेल तापलेलं आहे बघा भट्टीवर, आणि ह्या भट्टीवर तापलेल्या तेलावर असा भट्टीला संघर्ष करावा लागतोय.
म्हणजे तुम्ही लागली.
बघितलं का? हे बघा इकडे झालेली पुरी खाटावर टाकली. कसं काय वाटते पुरी एकंदर मला कमेंटमध्ये सांगा. हे पाहुणे दिसतात आहे का? या एकंदर कसं काय पुऱ्या लाटण्याचं प्रॅक्टिस आहे तेवढं मला कमेंटमध्ये सांगा. आणि कुठं ऑर्डर असेल तर ते बी मला सांगा. हे सगळा फैल घेऊन येतो. हाजरी फक्त 700 रुपये. ते बाळ एकंदर ह्या ह्या बाळाचं बारशाचं नियोजन आहे आजचं. कसं काय वाटतंय जे कमेंट टाका या बाळाबद्दल. आज बाळाचा वाढदिवस, बर्थडे, बारसं सगळं काय आहे बरोबर. आणि ही बाळाची मम्मी आणि बाळाचा पप्पा. कसं काय त्याला मटकी लापसी कशी काय वाटते? चेरी बिरी टाकून केली हे का माऊली लापसी बघितली का? ही चेरी वगैरे टाकून अशी एकंदर केलेली लापसी पाहिलं का? हे जिरा राईस पाहिलं का? जिरा राईस आणि हे डाळ तडका कशी काय तरी बघितली का माऊली? हो का, एकंदर तरी ही डाळ तडका एकंदर ह्या ठिकाणी अशा पद्धतीने खटव लावलेली पुरी पाहिलं का? हो का, इकडं अशी पुरी लावलेली आहे आणि एकंदर इथं पापड. आपण म्हणाल कशाच्या निमित्तानं हा स्वयंपाक, तेच डायरेक्शन मी दाखवतो. ही पाहिला का पाळणा, ही कधी पाळणा असतो ही आपल्याला काय सांगण्याची गरज नाही माऊली. पाळणा पाहिला का, म्हणजेच बारसं, लहान बालाचं बारसं. आणि या बारसेच्या निमित्तानं हे का इकडं आत काय चाललंय बघूया, दाखवतो तुम्हाला सगळं. हे काही फुग्याचे माल तयार करताना कसं काय हे बघितलं का डायरेक्शन त्यांचं.
तेच डेकोरेटर दाखव काका.
हे काही मशीन फुग फुग, हे माऊली एक फुगा फुगावताना दाखव, चला दाखवा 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 दाखवा, चालू आहे शूटिंग.
सूरज दाखव रे इकडे मी धरते सूरज.
हा,
तुमच्या डेकोरेशनचं नाव पण सांगा.
अरे वा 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 वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. अशा पद्धतीनं फुगे फुगावले जातात, पाहिलं का? ओके. आणि ह्या बघा ही फुग्यांची माळ.
पोंदोडी.
नाव, कशाचा कार्यक्रम चाललाय?
रोहन नाजीरकर. Birthday celebration.
अरे वा वा वा, व्हेरी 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 गुड. शाळा वेळेत आहे का नाही?
शाळेत आहे की.
कितवीला आहे?
आता 12वीला.
बर, कुठल्या साईडने?
Site science.
बर, कसं काय वाटतं, शाळा शिकणं बरं वाटतं का वाईट वाटतं?
नाही, वाईटच वाटतंय तसं.
का?
बिझनेस केला पाहिजे. शाळा शिकून काय कोणाचं एवढं चांगलं झालं.
आहे का नाही? फॉर the हा हा हा, म्हणजे time is money, money second God, for the future in his need.
माझं वैयक्तिक म्हणणं आहे असं. हो, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर नाही? नाही, अगदी खरं आहे राजा. रस्त्यावर पैसा पडलाय, फक्त उचलण्याची अक्कल पाहिजे.
हो.
आणि म्हणून भारतीय माझ्या प्रत्येक भारतातल्या शेतकऱ्याच्या पोरांनी धंद्यात उतरावं ही सुद्धा माझी अपेक्षा आहे.
हो, बरोबर आहे. काय आमचे धंद्यात उतरल्यात सध्या कॉलेज
हा,
तुला कलरच काय पाहिजे?
सोडून.
तू असला कलर आणलाय, पांढरा कलर.
ते कुठलं आहे? एक मिनिट.
हे काय, हे पण गोंदवलीचंच आहे.
कोंडवलीचेच आहे.
मी बी इथलंच आहे.
अरे बाळा, हा काय राजा तुझं नाव?
सूरज पवार.
हा, अरे बाळा, वडिलाचं नाव सांगत जा रे.
सूरज पवार. सूरज नवनाथ पवार.
अरे वा वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. शाळा वगैरे काय?
FYला.
F Y F. अरे मी काय, मी तिसरी अंगठ्या बहादूर असल्यासारखं आहे, माझं काय शिक्षण नाही, not for a qualification, पण मला तसलं काय कळत नाही. म्हणजे की बर बर बर, ओके ओके.
13वीला आहे, बीकॉमच्या फर्स्ट इयरला.
मग आता ह्या धंद्यात उतरला कोणत्या ह्या आपल्या काय म्हणायचं ह्याला,
Events planners.
म्हणजे डेकोरेशन. अच्छा, हे कसं काय निवड केली ह्या धंद्याची?
पहिल्यापासूनच आवड होती.
हा, म्हणजे आवड आहे म्हणून बरोबर निवड केली का? धन्यवाद तुला आणि तुझ्या ह्या बिझनेसला माझ्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झाला का तात्या स्वयंपाक?
हो, झाला की.
कस काय, बरा झाला का वाईट झाला का काय ते?
अगदी उत्कृष्ट झाला महाराज.
बर, कशाच्या निमित्ताने तुम्ही अन्नदान करताय?
हे आपल्याला आपले नात आहे, त्या नातीचं वाढदिवसाच्या निमित्त.
तिच्या निमित्ताने.
हे थांब.
तर ही बघा चिमुकलं कसं काय वाटतंय. अरे वा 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 वा. आमच्या ह्या चिमुकल्यासाठी एक लाईक आणि कमेंट गरजेचे आहे, बरोबर? ही आमच्या चिमुकलीची मम्मी आणि हा चिमुकला. ओके. आणि ह्या काय पहा, हा म्हणजे आपल्या नातीचा बारसं म्हणायचं आणि बारशाच्या निमित्त अक्षरशः तात्या म्हणजे आमचं कुठे सर्व्हिसला होता ते तुम्ही?
हा. मी कृषी खात्यात होतो इंदापूरला.
कृषी इंदापूरला कृषी खात्यामध्ये. म्हणजे आता तात्यांचं रिटायरमेंट झालं या आणि एकंदर तात्या आता आपल्या गावी म्हणजेच पवारवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे ह्या ठिकाणचं तात्यांचं मूळ गाव आणि ह्या ठिकाणी तात्या स्थायिक झालं. स्थायिक म्हणजेच मी एकंदर तात्यांची संपूर्ण प्रॉपर्टी आपल्याला दाखव. संपूर्ण घर पाहिलं आणि हा संपूर्ण बघा तात्यांचा हा परिसर पाहिलं का, कसं काय वाटतंय? हा भिगवणला जाणारा समोरचा रस्ता दिसतात का, रस्त्यावरनं जाणार येणारी वाहनं. आणि एकंदर असं आमच्या तात्यांचं एकंदर दैनंदिन जीवन म्हणजेच दिनचर्या मी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. तर तात्यांबद्दल मला एक कमेंट अवश्य आहे. बरं तात्या, आता मला तुम्ही म्हणजे आपलं दक्षिणा वगैरे <laughs> दिली स्वयंपाकाचे, सगळं ओके झालं, आनंदी आनंद झाला.
हा हा हा. हा, बर. हा हा.
मग आता मला जायला परमिशन?
अगदी हो, काही अडचण नाही, काही कसलीच.
असंच बघा, मला जीवाभावाच्या लोकांनी भरपूर प्रेम दिलं. धंदा एक टाइम धंदा असतो या धंदे में कोई किसी का भाई नहीं होता है ना कोई रिश्ता नहीं होता है. पण अक्षरशः धंद्यामध्ये मी नातं बी सांभाळलं, कारण जीवापाड प्रेम करणारी माझ्या जीवाभावाची ही साधी माणसं बघितला काय आमचं तात्या.
हा हा.
ओके.